नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत खूप मस्त आणि कुरकुरीत अशी साबुदाण्याची चकलीची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. ज्या दिवशी आपल्याला साबुदाण्याची चकली बनवायची असेल त्याच्या अगोदरल्या दिवशी रात्रीच आपल्याला हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. इथं मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि तो आता आपल्याला स्वच्छ असा तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि नंतर साबुदाण्याच्या वरती एक आपल्या बो बोटाच्या वरच्या रेषेपर्यंत पाणी राहील एवढं आपल्याला पाणी घालून हा रात्रभर भिजवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी खूप मस्त असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. आता आपल्याला चकली बनवायची आहे, त्यासाठी मी एक किलो बटाटे घेतलेले आहे. आता हे बटाटे अगोदर आपल्याला कुकरला तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत. आता खूप मस्त असे आपले बटाटे शिजलेले आहेत. आता याची पूर्ण साल काढून घ्यायची आणि असे मॅशरने मॅश करून घ्यायचे. आता खिसणीने जर खिसून घेतले तरी देखील चालतात. आता पूर्ण असे मॅश झालेले आहे आपले बटाट्याचं सारण. आता हे आपण जशी कणिक मळतो तशा प्रकारे आपल्याला हे थोडंसं हाताने असं मळून घ्यायचं आहे. आणि आता हे सारण आपल्याला साबुदाणा भिजलेला आहे त्या साबुदाण्यामध्ये घालायचं आहे आणि पूर्ण असं एकजीव हाताने करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपलं सारण तयार झालेलं आहे आणि एकजीव झालेला आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातले, त्यामध्ये दोन चम्मच मिरची पावडर घालायची आहे. आता इथं मिरची पावडर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता माझ्या मुलांना थोडंसं तिखट चकली आवडते म्हणून मी थोडंसं तिखट इथं जास्त वापरले आहे. आता या पाण्याला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. आता उकळी आल्यानंतर आपण जे साबुदाण्याचं आणि बटाट्याचं सारण बनवलं होतं ते सारण यामध्ये घालायचं आहे आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण असं एकजीव बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपलं सारण मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून पाच मिनिटं आता आपल्याला वाफ काढायची आहे, म्हणजे वाफेवर ती हे पाच मिनिटं आपल्याला शिजू द्यायचं आहे. अगदी पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपल्याला याची चकली बनवायची आहे. इथं मी पॉलिथी पॉलिथिनवर चकली बनवणार आहे. त्यासाठी अगोदर पॉलिथिनला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चकली याला अजिबात चिकटणार नाही. आता चकलीच्या साच्यामध्ये सारण भरून आपल्याला याची चकली बनवून घ्यायची आहे.
अशा प्रकारे चकली बनव-, बन-, बनवली तर ती अजिबात तुटत नाही. खूप मस्त अशी आपली चकली बनत आहे. तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे मी आता सर्व चकल्या ह्या पाडून घेणार आहेत. आता व्यवस्थित असं हाताने जोडून ही चकली आपल्याला या चकल्या आपल्याला अशा पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपल्या चकल्या बनत आहेत, अजिबात तुटत नाहीत. आता अशाच प्रकारे मी सर्व चकल्या ह्या पाडून घेतलेल्या आहे. आता ह्या चकल्या आपल्याला दिवसभर उन्हामध्ये वाळू घालायच्या आहे. एक दिवसभर ह्या मस्त अशा वाळतात. तुम्ही बघू शकता एक दिवसभर उन्हामध्ये वाळल्याने ह्या चकल्या खूप मस्त अशा वाळलेल्या आहेत. आता ह्या आपण सर्व जमा करून घेऊयात आणि आता मी तुम्हाला चकल्या ह्या तळून दाखवते. आता मंद आचेवरती मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मंद आचेवरच ह्या आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशा आपल्या चकल्या आता तळल्या गेलेल्या आहेत. आता ह्या चकल्या तळायला आपल्याला मग गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे. मी आणखी थोड्याशा चकल्या तुम्हाला तळून दाखवते. ह्या चकल्या खायला खूप छान लागतात. आता अशाच प्रकारे मी सर्व चकल्या ह्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला माझी ही चकल्यांची आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, माझ्या या चकल्यांचा एकदा आवाज ऐकून घ्या.